बिबट्यांचं राज्य आणि माणसांच्या भीतीची कहाणी. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याचं नाव घेतलं की मनात एकच गोष्ट येते, बिबट्यांची दहशत. येथील लोकांच्या डोळ्यात अजूनही त्या भीतीचे प्रतिबिंब दिसतं, कारण त्यांनी बिबट्यांचे हल्ले स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहेत. गेल्या 25 वर्षात या छोट्या तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्यात तब्बल 52 लोकांना प्राण गमवावे लागले. हे आकडे फक्त आकडे नाहीत, ते आहेत प्रत्येक घराच्या दुःखाची, भीतीची आणि वास्तवाची गोष्ट सांगणारे. वनविभागानं प्रयत्न केले, सापळे लावले, बिबटे पकडले, पण माणूस आणि बिबटं यांच्यातील संघर्ष थांबला नाही. जुन्नरचं ऊसाचं शेत, इथं गोड रसासोबत भीतीचं सावटही वाढतं, कारण त्या ऊसातच लपलेलं असतं बिबट्याचं वास्तव्य. 2002 साली या संघर्षावर तोडगा म्हणून सुरू झालं माणिकडोह बिबट निवारा केंद्र. जुन्नर वनविभाग आणि वाईल्डलाईफ SOS यांच्या संयुक्त प्रयत्नातून उभारलेलं हे केंद्र म्हणजे बिबट्यांसाठीचं आश्रयस्थान. सुरुवातीला फक्त 4 हेक्टर जागा आणि 44 बिबट्यांची क्षमता असलेलं हे केंद्र आज विस्तारलं आहे. येथे 12 हेक्टर जागेत तब्बल 80हून अधिक बिबटे राहतात आणि लवकरच ही क्षमता 124 बिबट्यांपर्यंत वाढणार आहे. प्रत्येक बिबट्याला दिलं गेलंय त्याचं वेगळं नाव, त्याची ओळख. जणू एखाद्या कारागृहातल्या कैद्यांना ओळख देतात तसं. पण फरक एवढाच की इथले कैदी निसर्गाचे आहेत. हे बिबटे कुठल्याही गुन्ह्यात दोषी नाहीत. दोष आहे तर माणसाच्या अतिक्रमणाचा, जंगलांवर केलेल्या हक्काचा. जुन्नरचा शेतकरी, ऊस तोडणारा मजूर, रात्री उशिरा शेतात जाणारा मुलगा, प्रत्येक जण या बिबट्यांच्या उपस्थितीत जगायला शिकला आहे. कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, गायी हे फक्त पाळीव प्राणी नाहीत, तर बिबट्यांचं सहज शिकार बनतात आणि त्यामुळे माणूस व बिबटं यांचं नातं अधिक गुंतागुंतीचं होतं. वनविभागानं बिबट्यांना पकडलं, केंद्रात आणलं, पण प्रश्न आहे, बिबटं पकडली गेली तरी माणसाची भीती पकडली गेलीय का? ही कहाणी आहे एका संघर्षाची, एका सहजीवनाची, जिथं भीती आहे पण त्याच सोबत आहे निसर्गाविषयीचं प्रेम आणि सहानुभूती. माणिकडोहचं हे केंद्र केवळ प्राण्यांचं निवारा केंद्र नाही, ते आहे माणूस आणि निसर्ग यांच्यातील संघर्षाचं आरसाप्रमाणे.